यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मनीष पाटील यांच्यावर राजकीय कुरघोडी करीत अविश्वास प्रस्ताव सादर केला होता. आज या अविश्वास प्रस्तावाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या बैठकीला सर्व संचालकांनी दांडी मारल्याने सदर प्रस्ताव बारगळला. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदी मनीष पाटील हे कायम राहणार आहे. शेतकऱ्यांची बँक म्हणून ओळख असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान अध्यक्ष मनीष पाटील यांच्यावरील अविश्वासासाठी शुक्रवारी एकतीस जानेवारीला विशेष सभा अध्यक्ष अधिकारी नानासाहेब चव्हाण यांच्या उपस्थितीत बोलविण्यात आली होती. या सभेला एकही संचालक उपस्थित राहिले नाही. त्यामुळे अध्यक्ष अधिकारी चव्हाण यांनी अविश्वास बारगळल्याचे जाहीर केले. बँकेचे अध्यक्ष मनीष पाटील यांच्या विरुद्ध अविश्वास दाखल करताना चौदा संचालकांच्या स्वाक्षऱ्या होत्या. खासदार संजय देशमुख आणि आमदार संजय देरकर यांनी अविश्वासाच्या बाजूने कौल दिला नाही. उलट दोन्ही नेत्यांनी अविश्वासापासून दूर राहणे पसंत केले. काँग्रेस नेते व पालकमंत्री संजय राठोड यांना विश्वासात न घेतल्या गेल्याने ते दोन हात लांब राहिले. परिणामी अविश्वासाच्या बाजूने असलेल्या चौदा संचालकांपैकी अनुकूल राठोड यांनी अगोदरच माघार घेतल्याने संख्या अखेरपर्यंत तेरा राहिली. विशेष म्हणजे रात्री उशिरापर्यंत झालेल्या बैठकीनंतर खासदार संजय देशमुख दिल्लीत रवाना झाले. आमदार संजय देरकर मतदारसंघात निघून गेले. संजय मोघे यांनी ऐनवेळी मनीष पाटील यांची साथ देत भ्रमंतीवर निघून गेले. त्यामुळे अविश्वासाच्या बाजूने असणारी संख्या तेरावरून अकरावर आली. संख्याबळ घटल्याने अविश्वासात पारित होणार नाही याची कल्पना संचालकांना आल्याने रिस्क न घेता अनुपस्थित राहत अविश्वास प्रस्ताव बारगळून टाकला. आता भविष्यात हे राजकारण कुठले वळण घेते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षांच्या विरोधामध्ये अविश्वास प्रस्ताव होता आणि त्याची बैठक दुपारी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये एक वाजता होती. सदर बैठक आपण एक वाजता सुरू केली, परंतु बँकेच्या संचालक मंडळ समिती सदस्यापैकी कोणीही त्या बैठकीला हजर झाले नसल्यामुळं हा ठराव आपण कायद्यातील तरतुदीप्रमाणे नामंजूर केलेला आहे आणि तो ठराव पारित झालेला नाही आहे. याबाबत आपल्याकडे कोणतीही हरकत प्राप्त झालेली नाही आहे आणि त्यांचं अध्यक्षपद हे कायम आहे.